बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
परवा सभेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांना संदीप विघे या माणसाने जे काही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनावर जमीन हडपण्याचा बाबतचा जो आरोप केलेला आहे तो धादांत खोटा आहे. सदरची बाब ही न्यायप्रविष्ट आहे, कोर्टात केस चालू आहे. आपल्याला याबाबतचं सर्व काही स्पष्टीकरण मी सांगू इच्छितो. ते असं आहे की 2008ला याचं रीतसर साठेखत या अर्ज तक्रार करणाऱ्याचे आजोबा मुरलीधर विघे आणि त्यांचे भाऊ विष्णू विघे या दोघांनी 50 आरचं रजिस्टर साठेखत 2008ला करून दिलेलं आहे, 28 फेब्रुवारी 2008ला. ते साठेखत आपल्याला मी दाखवतो. हे साठेखत आहे की ज्या साठेखतामध्ये 10 लाख रुपये तर दिलेले आहेत आणि हे साठेखत त्याच्यामध्ये त्याच्या वडिलाच्या पण सह्या आहेत, स्वाक्षऱ्या आहेत, त्यांचे सगळे कुटुंबाचे स्वाक्षऱ्या आहेत आणि अशा प्रकारचे हे साठेखत रिसर्च साठेखत आहे. तदनंतर या जमिनीच्या बाबतीमध्ये श्री पैकी ज्यांनी दोघांनी दिलं त्यापैकी विष्णू विघे हे मयत झाले आणि खरेदी खत करायचं मागत असताना ते द्यायला नाकबूल गेले मयत झाल्यामुळे त्या दरम्यानच्या काळामध्ये. आणि मग नंतर आम्हीच कोर्टामध्ये गेलो, म्हणजे त्या साठेखताच्या घेऊन, आणि कोर्टामध्ये झालं. कोर्टामध्ये याचा जो 2015ला जो दाखल करण्यात आला होता त्याच्याविरुद्धही दाव्याचा निकाल 17 रोजी विरुद्ध गेल्यानंतर आम्ही 2018ला याचं अपील केलेलं आहे आणि आज अपील हे कोर्टामध्ये आहे. कोर्टामध्ये याच्या तारखा चालू आहेत. त्याचप्रमाणे या जागेवर 2007/12/2017ला आणि त्याचप्रमाणे 2015ला आणि 2018ला अशा अनेक केसेस या संबंधानं तारखा दाखल झालेल्या आहेत. कोर्टानं मनाई हुकूमसुद्धा दिलेला होता त्या जागेच्या बाबतीत, परंतु ह्याच माणसाने त्या जागेवर आज अनेक दुकानं बांधलेली आहेत आणि ती म्हणजे अनधिकृत कब्जा करून त्या दुकानांचा त्या भाड्याचा उपयोग तो घेत आहे, जागा स्वतःच्या कब्जात ठेवून.
असाही एक प्रकार आहे. दुसरी गोष्ट अशी की याबाबत की ही जी जागा आहे, रस्ता रुंदीकरण शिर्डी, सिन्नर ते शिर्डी हा जो महामार्ग आहे की या रस्त्याच्या जो कोपरगाव ते शिर्डी हा जो महामार्ग आहे त्याच्या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी याच्यातली जागा काही ॲक्वायर झालेली आहे 32 गुंठे 50 पैकी. या जागेवर देखील या जागेचे जे पैसे आलेले आहेत ते देखील त्या म्हणजे याच बाबीमुळे ते आज पेंडिंग अवस्थेमध्ये आहे, कोर्टाच्या याच्यामध्ये आहेत आणि कलेक्टरच्या अधीनस्थ आहेत. यामध्ये कुठेही लपवालपी नाही, इथे कुठे फसवाफसवी नाही. जाणीवपूर्वक हा निवडणुकीच्या तोंडावर आजपर्यंत ही 2008ची केस, यामागे मी अनेक वेळा निवडणुका लढलेलो आहे, त्यावेळेला हे कधी कुणी सांगायला पुढे आलेलं नाही आणि मात्र निवडणुकीच्या तोंडावर मला बदनाम करण्यासाठी एक रचलेलं षडयंत्र आहे, षडयंत्राचा हा भाग आहे. तेव्हा मी निश्चितपणाने सांगतो आणि ही सर्व पूर्ण बाब न्यायप्रविष्ट असताना, न्यायालयात त्याची हे चालू असताना याच्यावर भाष्य करणं देखील उचित नाही. म्हणून मी सांगतो की हा पूर्णपणे केलेला आरोप खोटा आहे, निखलास खोटा आहे. त्यामुळे जनतेनं याबाबत मतदारांनी कोणत्या प्रकारची याबाबत विचार करू नये अशा प्रकारची विनंती मी मतदारांना करेन, अशी या ठिकाणी विनंती करतो. ज्या काही खोट्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरुद्ध पण, आणि काही लोक विनाकारण संस्थांच्या बाबतीत वेगवेगळ्या बाबतीत मला बदनाम करायचा प्रयत्न करतायत, मी त्यांच्याबाबत आता सुरू केलेलं आहे डिफॉर्मेशनची कारवाई करायचं का सुरू केलेलं आहे आणि मी ती त्यांच्यावर कारवाई आणि माझी एकच विनंती आहे की या उच्चपदस्थ नेत्याने खरं म्हणजे त्याची शहानिशा करायला हवी होती, काय बाब हे समजून नंतर त्याचं करायला हवं होतं. त्यांना घाईमध्ये जर जमलं नसेल कदाचित, त्याच्यावर मी काय भाष्य करणार. माझ्यावर काही एक परिणाम होणार नाही, मला परिणाम करून घेण्याची गरज नाही. त्यांची लायकी त्यांना 13 तारखेच्या मतदान पत्रिकेमध्ये आणि मत याच्यामध्ये त्या दिसून येईल. आयुष्यामध्ये लँड माफिया नाही, कुठली चूकही केली नाही आणि करणारे नाही. हा जो मुलगा आहे हाच गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे. दारूच्या गुन्ह्यामध्ये अनेक गुन्ह्यामध्ये याच्यावर केसेस आहेत आणि त्या केसेसमध्ये अनेक वेळा हा तुरुंगात पण गेलेला आहे. तर याची काय, तो कसा आहे, गुन्हेगार आहे, त्यांनी काय बोलावं त्याच्यावर मी जास्त काय बोलण्याची गरज नाही.